नमस्कार, मी शोभा जाधव. म्हणता म्हणता आषाढ महिना संपायला आला आहे. आज शेवटचा दिवस आहे आषाढ महिन्याचा आणि उद्या तर श्रावण लागतो आहे. तर आज जी मी रेसिपी दाखवणार आहे ती आषाढातलीच रेसिपी आहे, कारण आपल्याकडे महाराष्ट्रात आषाढ तळण्याची प्रथा आहे. तर हा एक तळलेला पदार्थ आहे आणि छान आवडीचा, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. तर मी आज दाखवणार आहे तिखट मिठाच्या पुऱ्या. तर चला आपण बघूया मला साहित्य काय लागणार आहे. मला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर ते गव्हाचं पीठ मी ह्या वाटीने मोजलेलं आहे. ह्या वाटीने 2 वाटी, सॉरी 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि चण्याचं पीठ आहे ते मी अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ जाणार आहे. मीठ टाकूया आपण. आणि मला लागणार आहे लाल तिखट, अर्धा चमचा हळद जाईल याच्यामध्ये. 1.5 वाटी पीठ आहे म्हणजे दीडच वाटी आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. मी थोड्याशाच बनवणार आहे रेसिपी दाखवण्यापुरत्या. इथे एक चमचा मी धणे पावडर टाकणार आहे. त्यानंतर मला पांढरी तीळ लागणार आहे. 1 चमचा मी काढलेला आहे, पण मी असे थोडेसे टाकणार आहे, अगदी अर्धा चमचा टाकेल. त्यानंतर मला ओवा लागेल. ओवा पण मी 1 चमचा टाकला आहे, पण आपण थोडेसेच घेऊया. अर्धा चमचा असे घेतले, हे असे कुस्करून असे ह्याच्यावरती टाकायचे आहे. आणि मेन म्हणजे मला जिरं लागणार आहे. ते जिरं मी खलबत्त 1 चमचा घेतलेला आहे, मी खलबत्त्यामध्ये ते कुटून मग ह्यामध्ये टाकणार आहे. जिरं मी बारीक असं, बारीक म्हणजे खूप बारीक नाही, असं थोडंसं जाडसर असं खलबत्त्यात कुटलेलं आहे, ते आपण अर्धा चमचा टाकतो आहे त्याच्यात. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आता थोडंसं 2 चमचे तेल टाकायचं आहे. टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालणार आहे. आणि जास्त मोहन घालायचं नाही, नाही तर पुऱ्या आधीच आपण तळतो आणि त्यात परत मग तेलकट होतं. आता छान हे मी मिक्स केलेलं आहे, बघू शकता. आता आपण ह्याला छान पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. थोडंसं मध्यम मळायचं आहे, म्हणजे जास्त कडक पण नाही आणि जास्त सैल पण नाही, म्हणजे पुरी आपण छान लाटू शकलो. तर आता हे मी पीठ मळून घेते. बघू शकता अशा पद्धतीने आपण गोळा तयार केलेला आहे. थोडं जर चिकटत असेल तसं थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा असं आपण ते एकसारखा करून घेणार आहोत.
बघू शकता छानपैकी पुऱ्यांसाठी पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण 5-10 मिनिटं झाकून ठेवून देणार आहोत. बघू शकता असे आमच्याकडे पोळ्यांचे फडके आहेत पांढरे, ते मी ओलं केलं आहे आणि ते आता आपण पिठावरती असं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पीठ असं असं कोरडं होणार नाही. त्याला आपण 10 मिनिटं असंच झाकून ठेवूया आणि नंतर आपण पुऱ्या लाटायला घेऊया. बघू शकता इथे 10 मिनिटं झालेली आहे. आपण हे बाजूला करणार आहोत. हे बघा सॉफ्ट झालं आहे कणिक. आता आपण पुरी लाटणार आहोत. तर हे लावायला पीठ घेतलेलं आहे मी. एवढा असा गोळा घ्यायचा आहे कारण मी वाटीने कट करणार आहे. आपण नेहमी जशा पुऱ्या लाटतो त्याचप्रमाणे. बघू शकता असं गोल असं लाटायचं आहे. आणि जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशा पद्धतीने लाटायची पोळी. काठाला चांगली लाटायची. बघू शकता ह्या टाईपमध्ये. आता अगोदर मी 8-10 पुऱ्या अशा लाटून घेणार आहे आणि नंतर मग आपण तळणार आहोत. एक इथे पेपरचं पान घेतलेलं आहे मी, ते पेपरवरती आता मी टाकते. बघू शकता वाटीने अगदी छान गोल येतात आणि जास्त हे नाही ना. अशाच पद्धतीने दुसऱ्या पण पुऱ्या अशा 8-10 लाटून घेते आणि नंतर मग आपण तळण्याचं प्रोसेस करूया. बघू शकता दुसरी पण पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि लावताना मी पीठ लावलं आहे, पण इथे तुम्हाला कुठे पीठ असं दिसणार नाही, कारण का फक्त एकदाच बुडवायचं आहे आणि गोल अशी लाटायची आहे. तर अजिबात पीठ कुठे तुम्हाला दिसत नाही, म्हणजे तळताना कुठे पीठ तेलात जाणार वगैरे असा काही प्रकार होणार नाही इथे. तर इथे परत आपण आता असं छानपैकी कट करून घेऊया. एका पोळीत माझ्या 3 पडत आहेत पुऱ्या. आता मी सगळ्या बाकीच्या लाटून घेते. बघू शकता अशा 10 पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपण तळण्याची प्रोसेस करूया. इथे मी कढई घेतली आहे, गॅस पेटवतो आहोत आपण.
कढई गरम होऊ द्यायची आहे. कढई इथे गरम झालेली आहे. आपण आता इथे पुऱ्या तळण्यासाठी तेल टाकत आहोत. तेल पण गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं छान गरम होतं आहे. पर्यंत मी चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये बघा टिश्यू पेपर टाकला आहे, म्हणजे एक्सेस जे तेल असेल ते टिश्यू पेपरला निघून जाणार आहे. आणि आता आपण पुऱ्या तळणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, मी पुरी टाकलेली आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे जोपर्यंत की आपली पुरी फुगत नाही. दोन्ही साईडनी छान तळायची आहे. छान दोन्ही साईडनी तळायची आहे आणि छान फुलली आहे बघा, टम्म फुगली आहे. बघू शकता, थोडासा ब्राउनिश कलर येऊ दे शकतो. पहिलीच पुरी आहे ती. बघा, असा ब्राऊन कलर आलेला आहे. आपण दुसरी पोळी याच्यात टाकणार आहोत. बघू शकता, दुसरी पण पुरी आपली छान फुललेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. शेवटची पुरी टाकते मी. आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, छान अशा फुलल्या आहेत. बघू शकता, गॅस बंद करूया आपण. खूप असा चविष्ट असा पदार्थ आहे हा. बघू शकता, सर्व पुऱ्या माझ्या तळून झालेल्या आहेत आणि छान गरम इतक्या छान लागतात ह्या. अशा नुसत्या खायला सुद्धा छान लागतात किंवा चहासोबत पण आपण खाऊ शकतो. आणि मेन म्हणजे आपण प्रवासाला कुठे बाहेर जातो तर आपल्याला म्हणजे ट्रेनने वगैरे गेलं तर एखादा दिवस एखादी रात्र म्हणजे गाडीमध्ये जाते तर 3 ते 4 दिवस आरामात ह्या पुऱ्या टिकतात. तर आपण प्रवासाला सुद्धा कॅरी करू शकतो किंवा स्नॅक्स चहा सोबत पण ह्या छान लागतात, नुसत्या पण खायला खूप छान लागतात.
तर झालेल्या आहेत आपल्या तिखट मिठाच्या पुऱ्या. आणि दुसरी गोष्ट, आज दिव्याची अमावस्या आहे, तर त्यानिमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.